बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या रायगड यशोभूमी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील नागावमध्ये बिबट्या वाघाचे दर्शन लोकांना झाले. बिबट्यामुळे गावात भीतीचे वातावरण आहे. या बिबट्याने दोन तरुणांवर हल्ला केल्याची चर्चा आहे. बिबट्या वाघ गावात वावरत असल्याने पर्यटकांनी आणि नागरिकांनी खबरदारी घ्यावी असे आवाहन सरपंच हर्षदा मयेकर यांनी केले. पोलीस आणि फॉरेस्ट रेस्क्यू टीम बिबट्याच्या मागावर आहेत. उशिरापर्यंत बिबट्याला जेरबंद करण्याचे प्रयत्न सुरू होते.
मी हर्षदा निखिल मयेकर, सरपंच नागाव. इकडे नागावमध्ये बिबट्या दिसलेला आहे. त्याने दोघांवर हमला पण केलेला आहे. एक जण जखमी झालेला आहे त्याच्यामध्ये. तर सगळ्यांना मी आवाहन करते, नागावमधल्या रहिवाशांना तसेच नागावमध्ये येणाऱ्या पर्यटकांना सुद्धा, की आजच्या दिवस तुम्ही इंडोर राहा. रेस्क्यू टीम आलेली आहे, पोलीस प्रशासन इकडे पोहोचलेलं आहे. सिच्युएशन अंडर कंट्रोल आहे, परंतु तो बिबट्या अजूनही उघड्यावर म्हणजे फिरतो आहे वाड्यांमध्ये. तर शाळा आम्ही बंद ठेवल्या आहेत, पण मुलं शाळेमध्ये सुरक्षित आहेत. पुढील परिस्थिती पाहून शाळा सोडण्यात येतील. घरात राहून पेरेंट्सनी पॅनिक होऊ नये तर आणि सगळ्यांनी घरात राहून थोडं प्रशासनाला करत असलेल्या कारवाईला थोडं सहकार्य करण्याची मी सगळ्यांना विनंती करीत आहे.
ही बाबा.
रायगड यशोभूमीसाठी राजेश बाष्टे, अलिबाग.